आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांडुरंग भगवान अवताडे, राहणार मेडशिंगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. समाधान भगवान वाळके <clears throat> यांच्याकडून 1 लाख रुपये कर्ज मी उचललं होतं आणि त्यांना 1 लाख 1 एकर जमीन लिहून देऊन त्यांच्याकडून 1 लाख रुपये कर्ज उचललं होतं. त्या कर्जाला 2012 साली कर्ज उचललं होतं. तर परंतु मी त्यांचं याजमुद्दल महिन्याला महिन्याला दिलेले आहे. तरीसुद्धा त्यांनी माझ्या घरी येऊन, मी माझं घर रानातच आहे, त्या रानातल्या घरी येऊन मला भांडणतंटा करून माझे घर ट्रॅक्टरनं पाडून इसकटून दिलं. बाहेरच्या घरच्या 5-6 व्यक्ती आणि बाहेरची 10 माणसं अशी होती. ह्यांनी सगळं घर ती इसकटून रान नांगरून टाकलं. आम्ही अडवल्यानंतर मला मारहाण केली, मालकीणला मारलं, पोरीला मारलं. पुन्हा कडबं होतं पाचशे कडबं ते ढकलून दिलं सगळं. गॅस गवत होतं 10 गुंठ, ती पण नांगरून टाकलं. सगळं नांगरून टाकून भांडी कुंडी बाहेर फेकून दिली. भांडी सगळी फुटतूट झालेली आहे, भांडी फुटलेली आहे ते. आणि सगळं आता मला राहायला घरसुद्धा नाही.
मी रेश्मा अनिल शिंदे, राहणार मेडशिंगी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पांडुरंग अवताडे हे माझे वडील आहेत. तर घटना अशी आहे की माझ्या वडिलांनी 2012 साली समाधान भगवान वाळके, राहणार मेडशिंगी यांना खुश खरेदी देऊन त्यांच्याकडून व्याजाने 1 लाख रुपये उचलले होते. आणि आता सदर माझ्या वडिलांनी त्यांना व्याज आणि रक्कम परत केलेली आहे. तरी पण समाधान वाळके हा जमीन माझ्या वडिलांना परत नावावर करून देत नाही. उलट त्यांनी ट्रॅक्टर आणि अनोळखी 10 व्यक्ती आणि घरातील 6 व्यक्ती असे मिळून त्यांनी माझ्या वडिलांचे घर उद्ध्वस्त केले आहे. घरातील सामानाची मोडतोड करून त्यांनी सामान रस्त्यावर फेकून दिलेलं आहे. आणि तिथं माझ्या वडिलांचा कडबा होता, तो कडबाही रस्त्याला लावून तिकडं रस्त्याच्या कडेला ढकलून दिलेला आहे. रानातील घास गवत नांगरून टाकलेलं आहे, गुरांसाठी लावलेलं. तर अशी नासधूस केलेली आहे. आता माझ्या वडिलांना राहायला घर नाही. तर लवकरात लवकर समाधान वाळके यांच्यावर कारवाई करावी.
काय करायचं? दुर्पाबाई भगवान अवताडे.
हं. मारलं माझ्या पोरासनीला ते सम्यानं, त्या वाळक्यानं, भगवान वाळक्यानं सगळ्याला येऊन सगळ्याला मारलं. बाया आणून, पोरं आणून, ढकलून देऊन, उरावर बसून, अर्ध दाबून, चपल्या हाणल्या, बायासनीला हाणल्या, सगळ्याला मारलं. घरदार कुठून टाकलं, पाक रान लांगरून टाकलं माझं आहे म्हणून. पाक पाक तिनं काय राखलं नाही, दुष केला सगळा पाक. काय करायचं?